मोलाची कामगिरी बजावत असलेले अण्णाजी, त्यांचे सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जीवन गौरव पुरस्कार का आणि कसा दिला जातो हे आता सांगितलं, समजलं, याच्यामुळे आनंदही वाटला. कुठे कुठे त्याचा उल्लेख झाला तसं होत असतं की जाहिरात देऊन पैसे मागून मग पुरस्कार दिले जातात, पण स्वतःहून जी निवड समिती आहे, जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी चोखंदळपणानं कुणी किती काम केलं आहे त्याच्या भागात जायचं, ते काम समजून घ्यायचं, त्या भागातल्या लोकांशी बोलायचं आणि मग त्या माणसाला जीवन गौरव पुरस्कार द्यायचा. ही पद्धत जी आपण अवलंबली आहे ती अतिशय वाखाणण्यासारखी आहे. आज आपण पाहतो समाजात म्हटलं तर काही चांगल्या गोष्टी झालेल्याच आहेत, नाही काही आपल्याला नाही म्हणण्याचं कारण नाही आहे. मला फार महत्त्वाचं जे वाटतं ते गेल्या 75 वर्षात, स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, शिक्षणाचा प्रसार खूप झालेला आहे. अतिशय जाणीवपूर्वक सर्वच पक्षाच्या सर्वच विचारधारांच्या लोकांनी त्याला महत्त्व दिलं आणि जे जे कोणी सत्तेवर बसले त्यांनीही त्याला पुरेसा न्याय दिलेला आहे. मात्र आज घडीला सुद्धा स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष होऊन सुद्धा साक्षरता प्रसार प्रमाण एकूण समाजात 60-70-72% आहे, पण महिलांच्यात ते 50%पेक्षा कमी. महिला का आपण सगळ्या साक्षर करू शकत नाही, काय त्यांना आपण या रिंगणात आणू शकत नाही, याचा आपल्याला सगळ्यांनीच विचार केला पाहिजे आहे आणि आपापल्या परीनं धडपड केली पाहिजे. शाळेत असं दिसतंय, प्राथमिक शाळेत जेवढ्या मुलींची नावं नोंदवली जातात, अलीकडं 100% पटनोंदणी हे चालू असतं. नोंदणी होते 100%, पण पुढं काय होतं ते बघण्यासारखं आहे. आणि सरकारी आकडे जसे सांगतायत की प्राथमिक शाळेतल्या पटनोंदणीनंतर माध्यमिक शालांत परीक्षेपर्यंत मुली जेमतेम 45 ते 50%च राहतात. म्हणजे आधी पटनोंदणी नाममात्र आणि त्यानंतर चिकाटीनं मुलींना शिक्षण मिळेल अशी व्यवस्था चालवण्याचं काम हे आपण समाज म्हणून अद्याप करू शकत नाही आहोत. ही खरं खंत वाटावं अशी गोष्ट आहे. हे खरं आपल्याला आव्हान आहे. आपण जे सगळे ग्रामीण भागात काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यांच्यासमोर, सगळ्यांच्या समोर हे आव्हान आहे. आणि स्वाभाविकपणे मागं कोण राहिलं आहे तर हजारो वर्षाच्या परंपरेला ज्यांना मागं ठेवलं, मागसं असा शिक्का मारला ज्यांच्यावर, त्या सगळ्या थरातल्या त्या समूहातल्या महिला याच अजूनही मागं म्हणजे अशिक्षित असणार, निरक्षर असणार. तेव्हा कसं त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल? आपण असं म्हणू शकू का की स्वातंत्र्याला जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा आम्ही महिलांचं साक्षरतेचं प्रमाण 100% झालं असेल असं साध्य करू शकू का? आपल्यापैकी प्रत्येकानं, प्रत्येक कार्यकर्त्यानं याबाबत विचार करायचा आहे आणि जेवढं जमेल तेवढं करत राहायला पाहिजे असं मला वाटतं आहे. समाजात दुसऱ्या बाजूला काही वाईट गोष्टी वाढायला लागल्या आहेत. मला असं जाणवत आहे की व्यसनाधीनता आणि युवकांच्यातली, तरुण वयाच्या मुलांच्यातली, मुलींच्यातही आहे थोडं बेताचं प्रमाण, पण मुलांच्यामध्ये व्यसनाधीनता फार वाढत चाललेली आहे. नवी पिढी जर व्यसनाधीन झाली तर समाजाचा गाडा चांगल्या रीतीनं, समर्थपणानं कसं पुढं ओढला जाणार? त्यांचं जीवन उद्ध्वस्त होणार, समाजाचं कधीही भरून येणार नाही असं नुकसान होणार, असा हा प्रश्न आहे. आणि याच्याकडेही आपण कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. अवघड काम आहे फार. कोण याला त्याच्यात गुंतला आहे गर्द वगैरे मध्ये सहजासहजी कळतही नाही आणि त्याच्यामुळं शोधणं हेच पहिलं काम होऊन बसतं. आणि कसं त्यांना सुधारता येईल, त्यांचं मतपरिवर्तन घडवता येईल याही दृष्टीनं प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आपण सगळेजण आपापल्या परीनं अतिशय मनापासून, उल्लेख झालाच आहे की ज्यांनी 30-35 वर्ष काम केलं आहे त्यांचीच निवड या पुरस्कारासाठी झालेली आहे. आता 30-35 वर्ष काम केलं आहे म्हणजे आता तो तुमचा स्वभाव झाला आहे. काम केल्याशिवाय तुम्हाला चैन पडणार नाही, हे तर सरळच आहे, कुणालाही कळतं आहे. हे काम आपण अधिक डोळसपणानं, म्हणजे याच्यात काही सुधारणा करण्याची गरज आहे का, आणि यात नवी माणसं, तरुण माणसं याच्यात जास्त यावी यासाठी काय केलं पाहिजे आहे, या दृष्टीनेही आपला विचार आणि आपला प्रयत्न चालू राहावा अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
अर्धा अर्धा दोनच वाक्य. एक आहे की वेळेचं प्रेशर असल्यामुळं जे नेहमी घडतं, सावलीसारखी साथ देणारी आणि पाठीशी खंबीर ताकद म्हणून उभी राहणारी माझी बायको, जिने मला इतकी वर्ष साथ दिली, हा पुरस्कार मी तिला समर्पित करतो.